ह्या कपाटाच्या पाठी गेली. संध्याकाळचे सहा म्हणजे सहा वाजून गेलेत mostly. Hello everyone, good evening. तर बघा आता मगाशी सव्वा सहा वाजले होते आणि आता वाजलेत साडेसहा वाजून जात आलेत. मी चहा ठेवला आहे गॅसवर. चहा होईपर्यंत उकळेपर्यंत म्हटलं बोलूया थोडंसं. तर काल गेले होते मी टेरेसवर, आज काय मी गेले नाही कारण आज मला जायचं आहे बाजारात, म्हणजे भाजीच्या दुकानात जायचं आहे. तर म्हणजे भाजी आणायला जायचं आणि खूप दिवस झाले मी बाहेर गेलेच नाही, पाऊस आहे म्हणून. तर बघूया आज थोडासा पाऊस पण नाही आहे, तर म्हणून जाते आता बाहेर. चहा घेईपर्यंत साडेसहा वाजत आलेत. तर मी भाजी घ्यायला भाजीच्या दुकानामध्ये गेले. आधी मेथीची आणि पालकची भाजी सोडून दुसरी भाजी घ्यायची होती, पण गर्दी होती खूप, त्यामुळे मग पटकन मेथीचीच भाजी घेतली. खूप दिवस झाले खाल्ली पण नव्हती, मग मेथीची भाजी घेतली, दहा रुपयाच्या मिरच्या घेतल्या. आणि देवघरातली म्हणजे देवाच्या इथली अगरबत्ती पण संपत आलेली, सो किराणामालाच्या दुकानामध्ये आले, अगरबत्ती घेतली. बाकी काही घ्यायचं नव्हतं जास्त. झाली माझी भाजी वगैरे घेऊन सगळं. तर बरं झालं मी पिशवी वगैरे घेऊन गेले होते, कारण भाजीच्या दुकानामध्ये हल्ली आता प्लास्टिकच्या पिशव्या बंद केल्या आहेत. त्यामुळे घरी आले, घरी येईपर्यंत सात वाजले होते. पटकन फ्रेश झाले आणि गेले देवपूजा करायला. आज गुरुवार आहे, श्री स्वामी समर्थांचा वार, म्हणून आधी देवपूजा केली मस्त.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पूजा केली आणि किचनमध्ये गेले. पहिल्यांदा मेथीची भाजी, त्याचे देठ आहेत ना त्यांना खूप सारी माती लागली होती, ते कापून घेतले आणि नंतर मेथीची भाजी छान एका पातेल्यामध्ये निवडून घेतली. आणि मग पूर्ण मेथी निवडून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडी थोडी माती तर असतेच, म्हणजे खूप जास्त निघते, म्हणून मग ती दोन ते तीन वेळा जवळजवळ नळाच्या पाण्याने म्हणजे स्वच्छ धुवून घेतली, जेणेकरून त्याच्यामध्ये माती वगैरे राहणार नाही. आणि मी मेथीची भाजी नेहमी ना मिरची न टाकता त्याचा ठेचा बनवते आणि मग करते. तर इथे मी पहिल्यांदा शेंगदाणे घेतले थोडेसे आणि चार मिरच्या घेतल्या, त्याचे देठ काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आणि लसूणसुद्धा सोलून घेतले.
इथे मी लसूण
जास्त घेते आणि लसूण आहे तर थोडासा खलबत्त्याने ठेचून घेते, म्हणजे मस्त एक छान वेगळाच फ्लेवर येतो. आणि मग सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं एकदम बारीक वाटून घेतलं, जेणेकरून त्याची एक मस्त एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार होईल असं वाटून घेतलं. आणि मग गॅसवर पातेलं ठेवलं, ते गरम होईपर्यंत इकडे मी मेथी बारीक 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 एकदम कापून घेतली, म्हणजे एकदम छान अशी दाताखाली येत नाही, त्यामुळे बारीक अशी कापून घेतली.
आणि मग पातेलं गरम
झाल्यावर त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलं आणि जी पेस्ट आपण बनवली होती ना मी ती त्याच्यामध्ये टाकली आणि छान त्या तेलामध्ये फर परतून घेतली, म्हणजे अशी ब्राउनिश होईपर्यंत छान भाजून घेतली, म्हणजे तिखट लागत नाही. ते भाजून झालं की त्याच्यामध्ये थोडीशी एक चमचा म्हणजे अर्धा चमचाच हळद टाकली, अर्धा छोटा चमचा. आणि मग एका डब्यामध्ये मूगडाळ घेतली मी आणि ती मूगडाळ आहे ती पाण्यामध्ये भिजत ठेवली, कारण मला मूगडाळ टाकून मेथीची भाजी खूप जास्त आवडते.
ती मिरचीची
पेस्ट जी होती ना त्याच्यामध्ये बारीक बारीक कापलेली मेथी जी आहे ती त्याच्यामध्ये टाकली आणि छान त्याच्यामधलं म्हणजे त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ना एकदम त्याला पाणी सुटलं, ते पाणी सुटलं होतं ते पूर्ण आटेपर्यंत म्हणजे छान परतून घेतली ती भाजी. आणि मग ती भाजी शिजेपर्यंत एकीकडे मी भाकरीचं पीठ मळलं, कारण माझे मिस्टर पण आले होते तोपर्यंत. म्हटलं मग ते फ्रेश होईपर्यंत इकडे भाकरी पण होईल आणि गरम गरम त्यांना जेवायला पण वाढेन, असा मग मस्त असा जेवणाचा बेतच होऊन जाईल. म्हणून मी इथे आधी भाकरीचं पीठ मळलं आणि इकडे तोपर्यंत भाकरीचं पीठ मळेपर्यंत भाजी छान शिजली होती. आणि मग फक्त त्याच्यामध्ये जी डाळ भिजत ठेवली होती मुगाची ती त्याच्यामध्ये टाकली आणि मग छान ती मिक्स होईपर्यंत छान असं परत एकदा परतून घेतलं शिजण्यासाठी. आणि हो, ह्याच्यामध्ये मी मीठ आधी टाकलं नव्हतं, कारण कोणतीही पालेभाजी दिसताना खूप जास्त मोठी दिसते आणि मग ती फ्राय करायला गेलं शिजली की मग ती एकदम बारीक होते, त्यामुळे मिठाचं प्रमाण क जास्त होतं, म्हणून मग मी मीठ आहे ना पालेभाजीमध्ये शेवटी टाकते. सो इथे पण मी चांगली मूगडाळ टाकल्यानंतर छान अशी भाजी परतली आणि मीठ बघा शेवटी मग प्रमाणानुसार मीठ टाकलं, म्हणजे मीठ जास्त होत नाही, प्रमाण त्याचं एकदम मीडियम होऊन जातं. मीठ टाकून परत छान मिक्स केलं आणि मग त्याच्यावर ना थोडंसं डाळ शिजण्यासाठी ताट ठेवून दिलं आणि ताट ठेवून ते दुसऱ्या गॅसवर ठेवलं आणि या गॅसवर मी तवा ठेवला, कारण आता भाकरी करायची आहे. आणि खरंच ना ह्या तव्यावर भाकरी एकदम छान आली मला आणि फुगलीसुद्धा, कारण हा जो तवा आहे ना तो मला माझ्या मम्मीने दिला आहे, लोखंडाचा तवा आहे. आधीचा जो माझा तवा आहे ना तो आहे माझ्याकडे अजून, त्याच्यावर भाकरी माझी फुगायचीच नाही. पण कसं काय काय माहिती, मला नाही माहिती तव्याचा फरक आहे का काय, काहीच नाही समजत आहे. पण खरंच मी सांगते, या तव्यामध्ये माझी भाकरी पहिलीच भाकरी एकदम छान फुगली सुद्धा, मला ती शेगडीवर अशी टाकायला नाही लागली, छान फुगली. त्यामुळे मला हा तवा आवडला आहे आणि खरंच लोखंडाचा तवा चांगला असतो असं म्हणतात. तर बघा इथे माझी भाकरी फुगली आणि मला ना मी तुम्हाला अशी ती दाखवत होते पण ती दाखवताच आली नाही आणि हात पण पिठाचा होता, त्यामुळे कॅमेरासुद्धा सेट नाही करता आला मला मोबाईलच्या म्हणजे पिठाच्या हाताने. सो अशाच प्रकारे सगळ्या भाकऱ्या मी बनवून घेतल्या आणि मग सगळं रेडी करून ठेवलं. भाकऱ्या बनवून झाल्या आणि मुगाचे म्हणजे मुगाला मोड आले होते स्प्राउट्स, मग ते होते माझ्याकडे भरपूरसे शिल्लक. मग त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि ते मूग टाकले त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्येच हळद, मीठ आणि थोडीशी किंचितशी मिरची पावडर टाकली, चटणी टाकली आणि छान असं फ्राय करून घेतलं. असं काहीतरी म्हणजे थोडंसं तोंडी लावायला होईल म्हणून मग हे फ्राय केलं. आणि अशा प्रकारे आपला बेत तयार आहे भाजी भाकरीचा. तर मग त्यासोबतच तिळाची चटणी मी जी बनवली होती याआधी ती घेतली आणि वाव, हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं, ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी आणि तिळाची चटणी. तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करून बघा. आणि मग असंच दोघांसाठी ताट रेडी केलं आणि खाऊन बघितलं तर खरंच खूप मस्त झाली होती भाजी. अशा पद्धतीने मी जी भाजी बनवली ना तशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, खरंच खूप छान टेस्ट येते. जर तुम्हाला आजचा बेत आवडला असेल भाजी भाकरीचा तर मला कमेंट करून नक्की सांगा. परत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा इथे मी व्हिडिओला एंड केला होता, पण ना मी जेव्हा रूममध्ये गेले जेवून झोपायला तर मला पाल दिसली आणि मला बाकी कशाची भीती वाटत नाही, मला याच गोष्टीची भीती वाटते जास्तीत जास्त. मला पालीची खूप जास्त भीती वाटते आणि ही उत्कुशी पाल आहे खरं तर काहीच करत नाही. मी यांना सांगितलं माझ्या मिस्टरांना, तर ते बोलले की एवढीशी पाल तुला काय करणार आहे म्हणाले. मी म्हटलं पण मला तर भीती वाटते ना. तर त्यांनी मग तिला हकलून हकलून इथे वरती लावली होती तिला. तिकडे तिकडे वरती फट आहे ना, तर ती तिकडेच जाऊन बसते. आणि कशी दिसत होती बघा. मला म्हणजे खूप घाण वाटते, काय माहिती. सगळेजण तर म्हणतात की ती लक्ष्मी आहे. तिच्याकडे बघत बघतच परत ती त्या कपाटाच्या पाठीमागे गेली.
पाल आहे. आता ती ह्या कपाटाच्या पाठी गेली.
तर जाऊ देत, मी तिला घाबरते पण ती मलाच घाबरून कुठेतरी जाऊन लपून बसली. सो चला बाय बाय, व्हिडिओला इथेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय.